लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिकमधील महात्मा फुले मंडईच्या छतावर चढून विजेच्या खांबावर झालेला बिघाड दुरुस्त करताना महावितरणाच्या कर्मचाऱ्याला विजेचा शॉक लागल्याची घटना काल रविवारी सकाळी 9:45 वाजच्या सुमारास घडलेली आहे. भीष्माचार्य जालिंदर काशीद असे जखमी झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. ते 52 वर्षांचे आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यासमोर असलेल्या महात्मा फुले मंडईजवळ महावितरणाचे रोहित्र आहे. तिथे बिघाड निर्माण झाल्यानं काशीद हे दुरुस्ती करता गेलेले होते. सकाळी 9:30च्या सुमारास ते या ठिकाणी पोहोचले. त्यांनी मंडईच्या छतावर चढून दुरुस्तीचं काम सुरू केलं असता त्यांना विजेचा धक्का बसला आणि ते बाजूला फेकले गेले, असं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलंय. काशीद यांची प्रकृती स्थिर आहे. आज सोमवारी घटनास्थळी इलेक्ट्रिकल निरीक्षकांकडून पाहणी केली जाणार आहे. त्यांना विजेचा धक्का बसला की तोल जाऊन पडले हे त्यानंतर स्पष्ट होईल, असं भद्रकाली विभागाचे सहाय्यक अभियंता शशांक पेंढारकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. 9:45च्या सुमारास शिंगाडा तलाव येथील मुख्यालयातून अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी पोहोचला. जवानांनी शिडीच्या साहाय्यानं मंडईचे छत गाठले. काशीद यांना स्ट्रेचरवर झोपवून सुरक्षितरित्या जवानांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं खाली आणले. तात्काळ त्यांना Mumbai नाका येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.